श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. आपल्या हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवाला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. दोन डिसेंबरपासून पवित्र म्हणजे मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे. हा मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना मानला जातो आणि तसेच या मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी मार्गशीर्ष मातेचे व्रत केले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धीही प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच घरातील सर्व अडचणीही दूर होतात आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. आपल्याकडे जे काही चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे, समाधान ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. या भद्रश्रवाच्या म्हणजे भद्रश्रवाच्या कथेतूनच आपल्याला महालक्ष्मीने सांगितले आहे. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे व्रत करून या व्रताची कहाणीही अवश्य वाचावी. जर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करणे शक्य झाले नसेल तरीही आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा करून कथा अवश्य वाचावी. या पूजेचे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. माता लक्ष्मीच्या प्रसन्न होण्याने भक्ताच्या कुटुंबात सुख, शांती आणि संपत्तीचीही कधीही कमतरता भासत नाही. भक्तांना यश, सन्मान आणि वैभव प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळेच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, नकारात्मकता, नजरबाधा, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. मुलाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारीच करायचा आहे. जर तुमच्या घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू शकणार नाही आणि जर मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय घरात केला तरीही चालेल. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ते साडेनऊ किंवा दहा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल.
कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला हा उपाय केला तर उपायास आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीपाशी दिवा लावत असतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला याच वेळेमध्येच करायचा आहे. कापुराचा जो धूर असतो तर हा देवी शुद्ध मनाल मानला जातो, जो पूजास्थानाला पवित्र आहे आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. याशिवाय कापूर घरात जळल्याने वातावरणात सुगंध पसरल्याने मन शांतही होते आणि एकाग्रता देखील वाढते. कापूर हे पवित्रता आणि दैवत्वाचे प्रतीक मानले जाते आणि हा कापूर अग्नीचेही प्रतीक मानला जातो, जे शुद्धीकरण, शक्ती आणि ऊर्जेचे देखील प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात कापूर जाळल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घराच्या सर्व भागात ही शांतता राहते. जर घरात सतत भांडणे, वादविवाद, कलह होत असेल, त्याचबरोबर घरात आलेला पैसा जर टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल, कोणतेही शुभ कार्य हे विघ्नपणे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील, त्याचबरोबर मुलांना वारंवार नजरदोषी लागत असेल, त्यामुळे मुलांची प्रगतीही खुंटत असते. तसेच आपल्या घरातील कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, नात्यामध्ये अंतर आलेले असेल तर हा उपाय तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करा. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते आणि तसेच आपल्या घरातील अनेक दोष, नकारात्मकता ही देखील दूर होते. जर आपल्या घरामध्ये काही दोष, नकारात्मकता, काही इडापिडा असेल तर आपल्याला यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचे भांडं जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन भीमसेनी कापराच्या वड्याही घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्ही कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. तीन कापराच्या वड्या, तीन अखंड तुम्हाला हिरवी वेलचीही जी असते तीही घ्यायची आहे आणि पाच तुम्हाला फुलाच्या लवंगाही घ्यायच्या आहेत. या तीन वस्तू तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा, धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि गुरुवारच्या दिवशी तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभही मानलं जातं. आणि सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरातील दरिद्रता ही दूर होते, म्हणून तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
याचा जो धूर आहे तर तो संपूर्णपणे घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा हे कापराचे भांड तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. यामधल्या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर यामध्ये थोडीशी राख तयार होते, तर ही राख घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या कपड्यावरती एक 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 टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर उरलेली जी राख जी असणार आहे यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने तुम्हाला शिंपडायचंही असतं. असं केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच सकारात्मकता किंवा नकारात्मकता, लक्ष्मी अलक्ष्मी, दरिद्री गरिबी हे येत असतं. जेव्हा असं पाणी आपण तेथे शिंपडतो त्यावेळी वाईट गोष्टी ह्या आपल्या घरापासून दूर राहतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. आजच नाही तर या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती असेल, सतत तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी झाले परंतु घरातून पैसा जाण्याचे मार्ग हे जास्त झाले असेल तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जेव्हा आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा करतो तर त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीला पाच अखंड फुलांच्या लवंगा आणि पाच कवड्या तुम्हाला अर्पणही करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मीची या कवड्यांची व लवंगाची मनोभावे हळद कुंकू अर्पण करून पूजाही करायची आहे. एक एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये या दोन वस्तू बांधून धनाच्या ठिकाणीच ठेवायच्या आहेत. म्हणजे जिथे तुमचे पैसे असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. असं केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात पैसा संपत्ती ही कायमची स्थिर राहते. यामुळे आपल्या संपत्तीमध्येही वाढ होते परंतु कमी होत नाही. त्याचबरोबर बघा, तुम्ही बघितलंही असेल, घरामध्ये अगदी दोन दोन मिनिटाला भांडण होतात. घरातल्या व्यक्ती ज्या आहेत त्या अतिशय चिडचिड करतात. तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी दोन लवंगा आणि दोन कापूर तुमच्या घरात जाळून त्याचा धूर घरामध्ये फिरवत जा. याने घरातील कलह आहे तर तो थांबत असतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.